नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, तुम्हाला जरी वाटत असेल की आता मालिकेमध्ये आपल्याला अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा होताना दिसणार आहे, परंतु हे बघा, साखरपुडा जरी झाला असला तरीसुद्धा लावण्या आणि अर्णव या दोघांचं लग्न होत नाही. आता लावण्या अगदी अर्णव तिच्याशी लग्न करायला तयार झाला म्हणून आता ईश्वरीमुळे लावण्यामध्ये खूप चेंज झालेला असतो. अगदी कुटुंबाचं महत्त्व काय हे मात्र लावण्याला सगळं काही समजते आणि आता ईश्वरीमुळे तिच्यात अगदी इतका बदल झालेला असतो. प्रत्येकाबद्दल ती अगदी प्रेमाने वागत असते आणि कुणाचाही रागराग न करता आत्तापर्यंत लावण्याने जे काही कारस्थान केलेले आहे त्या सगळ्याबद्दल आता ईश्वरी बरोबर तिला अगदी एका झटक्यात प्रेमाने उतरवते. तेव्हापासून लावण्य अगदी खूप छान वागत असते. परंतु आता नम्रता आणि आकाश या दोघांचं जे काही आता लग्न होत आहे आणि त्या लग्नामध्ये आता अर्णवने त्याचा डिसिजन सांगितलेला असतो, कारण आता ह्या दोघांचं लग्न एकत्र ठरलेलं असते आणि आता तो लावण्याशी लग्न करायला नकार देतो. एकतर ईश्वरीचं आता लग्न मोडलेलं आहे हे अर्णवला माहिती नसतं आणि राकेशने इतका मोठा धोका दिला आहे आत्तापर्यंत त्याला काही माहिती नसते. परंतु आता अंजलीला हे सर्व माहिती असते. परंतु आता म्हणजे लावण्याने आता ईश्वरीला अजूनपर्यंत सांगितलेले नाही की मी आणि अर्णव लग्न करत नाही. परंतु आता जेव्हा हे सत्य अर्णव सर्वांच्या समोर सांगतो तेव्हा आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. परंतु आता अंजली अविनाश मामा आणि आकाश यांच्या मनासारखं होतं, कारण अर्णव ईश्वरीचं एकमेकावर प्रेम आहे, परंतु ते प्रेम त्यांनी आत्तापर्यंत कबूल केलेले नाही. एकतर ईश्वरीने घाईने राकेशशी लग्न करण्याचा जो काही डिसिजन घेतलेला असतो तेव्हापासून आता या घरामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये आता ईश्वरी ही अर्णवची नाही होऊ शकत हे असेच असते. परंतु आता अंजलीला हे सर्व माहिती झालेली असते. अंजलीला त्याबद्दल खूप असं वाईट वाटतं. पण एकीकडे आता अर्णवसुद्धा या लग्नासाठी नकार देतो. त्याचं नकार देण्यामागे नक्की काय कारण आहे हे मात्र ईश्वरीला सुद्धा कळत नाही. जेव्हा ही सत्य ईश्वरीला समजते तेव्हा मात्र आता ईश्वरी लगेच त्याचा जाब अर्णवला विचारते. अर्णवला म्हणत असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही लावण्याशी असं का वागतात? लावण्य मॅडमनी स्वतःमध्ये इतका बदल केला का केला की तुमच्या प्रेमासाठी केला? अगोदर त्या कशा वागत होत्या आणि एक ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये अगदी ठासून भरलेला होता, परंतु जेव्हापासून तुमच्या बरोबर त्यांनी राहायला सुरुवात केली, तुमच्याशी त्यांचं लग्न जमले, तेव्हापासून मात्र त्यांच्यामध्ये किती बदल झाला होता. मग त्या इतक्या सुंदर असताना सुद्धा तुम्ही त्यांच्याशी लग्न का मोडले? आणि हे बघा, त्या तुमच्यावर किती प्रेम करत होत्यात आणि एकदा मोडलेलं लग्न जेव्हा मोडते तेव्हा मात्र आता जे काही परिस्थिती, जे काही अपमान त्या व्यक्तीचा होत असतो, त्या व्यक्तीच्या किती प्रेमाच्या भावना दुखवल्या जात असतात हे तुम्हाला नाही कळणार सर. कारण जे जसे मी तुम्हाला समजत होते की अर्णव राजशिर्के यांना फक्त पैसा आणि पैसा महत्त्वाचा आहे आणि स्वतःचा इगो. सर तुम्ही अगदी तसेच वागतात, कारण लावण्य मॅडमच्या प्रेमाचा तुम्ही विचार केला नाही. कारण लग्न मोडल्यानंतर आता सो एखाद्याची काय अवस्था होत असेल, त्याच्या मनाच्या भावना किती दुखवल्या जात असेल हे तुम्हाला काय कळणार. कारण तुम्ही कधीही कधी कुणावर प्रेम केलं होतं की नाही, कारण तुम्हाला फक्त ॲटिट्यूड आणि इगो हा ठासून भरलेला आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की तुला समजते का ईश्वरी, अगं तुला तर माहितीसुद्धा नाही की कोण तुझ्यावर प्रेम करतो आणि तू लग्न कुणाबरोबर करते. तू तर कधीही कुणाच्या मनाचा विचार केलाच नाही आणि लगेच राकेशशी लग्न करायला तयार झाली. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर तुम्ही काय बोलतात, अहो मी राकेशशी स-, बरोबर लग्न करण्यासाठी का होकार दिला होता, तर माझ्या कुटुंबासाठी. माझ्या कुटुंबाला म्हणजे माझ्या आईवडिलांना जे योग्य वाटले, राकेश योग्य वाटले, मग त्यांच्या भावना मला दुखवण्याचा कोणताही अगदी हक्क नाही. जसे ते मला सांगतील म्हणून मी राकेशबरोबर लग्न करायला तयार झाले होते. अर्णव विचारतो की तू कधी राकेशवर प्रेम केलं होतं का, म्हणून तू त्याच्याबरोबर लग्न करायला तयार झालीस. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, राकेशजीविषयी माझ्या मनात कधीही काही नव्हतं. एक चांगले व्यक्ती म्हणून मी त्यांना समजत होते आणि आता एक चांगले व्यक्ती नाही, त्यांनी तर एक खूप मोठा धोका दिला. कारण त्यांचा जो काही धोका आहे तर तो मी कधीही विसरू शकत नाही. आणि तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय बोलतेस ईश्वरी, धोका म्हणजे तू माझ्यापासून काय लपवलंस आणि नक्की तू मला असं का बोलतेस, कारण मी लावण्याशी लग्न मोडले यामागे माझं काहीतरी खास कारण आहे. कारण हे बघ, मी कधीही लावण्यावर प्रेम हे केलेच नाही, कारण मी फक्त एक बिझनेस पार्टनर आणि माझी मैत्रीण या नात्याने मी लावण्याकडे बघत होतो. परंतु आता लावण्याबरोबर मी लग्नाचा का निर्णय घेतला असेल, कारण तू राकेशबरोबर लग्नाचा निर्णय घेतला म्हणून मी आता घाईने आणि त्याच रागाच्या भरात मी लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की सर काय बोलतात, तर अर्णव म्हणतो की मला एक गोष्ट सांग, अगं तू तर राकेशला आता ह्या म्हणजे नम्रताच्या लग्नाला आणि आकाशच्या लग्नाला बोलावणार होती, मग तुझा तो राकेश का आला नाही लग्नासाठी, आता तुमच्या दोघांचं सुद्धा लग्न ठरलेलं आहे. तेव्हा आता मला एक कळत नाही तू की आत्ता काय म्हटली की तुला राकेशने धोका दिला, म्हणजे राकेश हा धोकेबाज होता हे तर मला माहिती होते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला हेच कळत नाही की अर्णव सरांना कसं सांगायचं, कारण ज्याच्याशी माझं लग्न जमले होते तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तर तुमच्या अंजलीताईचा नवरा म्हणजे सर तुमचे जिजू. परंतु आता जे काही त्यांनी माझ्यासोबत केले तर ते मी कधीही विसरू शकत नाही, परंतु हे सत्य मी तुमची बहीण असल्यामुळे तुम्हाला नाही सांगू शकत. परंतु एक सत्य मात्र आता ईश्वरी सांगण्याचं ठरवते. ती अर्णवला म्हणते की हे बघ अर्णव सर, माझंसुद्धा लग्न मोडलेलं आहे. जे राकेशजींच बरोबर माझं लग्न ठरलेलं होतं तर ते लग्न मोडलं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय बोलतेस ईश्वरी, का मोडलं तुझं लग्न? आणि मनात म्हणतो की एका दृष्टीने तर बरं झालं, कारण राकेश कधीहीच्या प्रेमाचा तर विचारच करणारा नव्हता, तरीसुद्धा ही राकेशबरोबर लग्न करायला तयार झाली होती. आत्तापर्यंत आपण तर त्या राकेशला बघितलंसुद्धा नाही, कारण जेव्हा जेव्हा आपण ईश्वरीकडे गेलो तेव्हा तेव्हा तर तो कधीही घरी नव्हता. मग एका दृष्टीने तर बरं झालं, कारण आता मी सुद्धा लावण्याशी लग्न मोडले, मग आता ईश्वरीला मी माझ्या मनातील सांगणार आहे. त्यानंतर ईश्वरी काही ऐकून न घेता डायरेक्ट जायला निघते. अर्णव तिचा हात धरतो आणि म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी तुला माझ्या मनातील जे सत्य सांगणार आहे की कारण ई अगं हे बघ मिस इंदोर, जेव्हा मी तुला दुकानसाठी सर्व काही मदत वगैरे करत होतो तेव्हासुद्धा तुला माझ्या डोळ्यातील प्रेम नाही दिसले का? अगं हे बघ, मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करत होतो, मी लावण्याशी कधी प्रेम केलेच नाही, मग मी कसं तिच्याबरोबर लग्न करेल? आणि रागाच्या भरात मी लावण्याशी लग्न करण्याचा डिसिजन घेतला होता आणि याबद्दल लावण्य आणि माझ्यामध्ये चर्चासुद्धा झाली आणि आमच्यामध्ये अगदी एक विचार येऊन आम्ही दोघांनी सारखाच विचार घेतला की हे लग्न नाही करायचं. लावण्यसुद्धा आता याला तयार आहे. ईश्वरी म्हणते की नाही, आता मी लावण्य मॅडमला विचारते. तेव्हा आता लगेच ती घाईने लावण्याकडे जाते आणि लावण्याला म्हणते की लावण्य मॅडम, तुम्ही असं कसं करू शकतात? अर्णव सरांनी तुम्हाला इतका मोठा धोका दिला, ते पण ऐन लग्नाच्या वेळीच, तरीसुद्धा तुम्ही कसं हे सर्व सहन करू शकतात? आणि तुम्ही सुद्धा अर्णव सरावर प्रेम तर केलंच असेल ना? लावण्य म्हणते की हे बघ ईश्वरी, हे बघ आज मात्र मी तुला काही म्हणू शकत नाही, कारण ज्याचा ज्याच्यावर हक्क आहे तर त्याचं जी काही जोडी आहे तर तीही देवाच्याच अगदी दारातून जमते, आपण त्यामध्ये काही करू शकत नाही. आणि हे बघ, जबरदस्तीने किती आपण एखाद्याला आपल्या नात्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला तर ते नातं नाही टिकू शकत. त्यामुळे मात्र आता ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तर लावण्य म्हणते की ईश्वरी खरंच thank you, कुटुंबाबद्दल माया काय असते, प्रेम काय असते आणि आता हे सगळं काही मी तुझ्याकडून शिकले, कारण कुटुंबाचं महत्त्व आणि कुटुंबात वागायचं कसं, प्रेमाने जर आपण सगळ्यांशी वागत गेलो तर सर्व जग हे आपलं होतं. म्हणून हे सगळं काही खास मंत्र मी तुझ्याकडून शिकत आले आणि माझ्या स्वभावात बदल झाला आणि हे बघ लवकरच मी आता येथून जात आहे. ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम, तुम्ही कुठेही जायचं नाही आणि मी तुम्हाला कुठेही जाऊन देणार नाही. आणि हे बघा अर्णव सरांचं तुमच्यावर प्रेम आहे ना, आणि ती ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सरांचं जरीही तुमच्यावर प्रेम नसेल तर आपल्याला कोणीतरी आपला राजकुमार तर येईलच आणि तुम्हालासुद्धा तुम्ही सुंदर आहात आणि मी सुद्धा सुंदर आहे, आपल्या दोघींच्या आयुष्यामध्ये एखादा राजकुमार नक्की येईल. तेव्हा आता लावण्या मनात म्हणते, कारण तिला अर्णव जे काही बोललेलं असतो, कारण अर्णवला एक दिवशी लावण्य त्याच्या मागे असते आणि त्याला असं वाटतं की ईश्वरी आली म्हणून तो आपल्या प्रेमाबद्दल सर्व काही कबूल करून जातो. तेव्हा आता लावण्य मनात म्हणते की ईश्वरी अगं अर्णव सर तर तुझ्यावर प्रेम आहे आणि खरंच तू किती नशिबान आहे की तुला अगदी अर्णवसारखा जोडीदार मिळाला, परंतु तू अजूनसुद्धा त्याचं प्रेम समजून घेतलेले नाही. अर्णव तुझ्यावर खूप प्रेम करतोय. तेव्हा आता लावण्य म्हणते की आज मात्र मला ईश्वरीला सांगावं लागेल की अर्णव तिच्यावर किती प्रेम करत आहे ते. जर आज मी ईश्वरीला सांगितले नाही तर अर्णव आणि ईश्वरी परत असेच वेगळे होतील. एकतर माझ्यामुळे ते वेगळे झालेले आहेत आणि जर परत ते वेगळे झाले तर मी ते नाही सहन करू शकत. त्यामुळे आज मात्र अर्णवचं आणि ईश्वरीला एकत्र येण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल त्यांच्या मनामध्ये. आता अर्णवचं तर प्रेम आहे परंतु तो कबूल करू शकत नाही आणि ईश्वरीचं प्रेम तर आहे परंतु ती बोलू शकत नाही. म्हणून आता लावण्याच आता ईश्वरीला म्हणते की अगं अर्णव तुझ्यावर प्रेम करतो. हे ऐकून आता ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम अहो तुम्ही काय बोलतात हे, असं नाही होऊ शकत. तेव्हा आता लावण्य म्हणते की ईश्वरी हे बघ. आणि आता लावण्याला असं वाटतं की आता लावण्य म्हणजे जरीही अर्णव तिच्यावर प्रेम करत असेल परंतु ईश्वरीचं तर लग्न ठरलेलं आहे, मग काय करायचे आणि ईश्वरी तर राकेशबरोबर लग्न करते, मग आता आपण त्यांना एकत्र कसं आणू शकतो. तेव्हा आता लावण्य म्हणजे ईश्वरीला म्हणते की हे बघ ईश्वरी जाऊन दे, तू नको टेन्शन घेऊ आणि लवकरच तुझं लग्न होत आहे, त्यामुळे तुलासुद्धा अगदी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम मी तुम्हाला नाही बोलू शकत लग्नासाठी. तर लावण्य म्हणते की काय बोलते ईश्वरी, तू तुझ्या लग्नामध्ये मला बोलवणार नाही? तर ईश्वरी म्हणते की कसं बोलवणार लावण्य मॅडम, अहो माझंसुद्धा लग्न मोडलं. तर तेव्हा आता लावण्य म्हणते की काय बोलते ईश्वरी, तुझे लग्न मोडले? तेव्हा आता ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येते. ईश्वरीला असं वाटतं की कसं मी लावण्य मॅडमला सांगू की राकेश ज्याच्याशी माझं लग्न ठरलं होतं तर ते अंजली ताईंचे मिस्टर आहेत. त्यानंतर मात्र आता इकडे आजी आजी तर सर्वांच्या समोर आता अर्णवला विचारत असते की आज मात्र अर्णव तुला सांगावं लागेल की तू लावण्याशी लग्न करण्यासाठी का नकार दिला म्हणून. तेव्हा आता अर्णव शांत असतो. अंजलीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असतं. नेमकं असं काय कारण आहे, काहीतरी खास अति मोठी गोष्ट असेल म्हणूनच तू हे लग्न मोडले. तेव्हा अर्णव काही उत्तर देत नसतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लावण्याला सांग आणि लावण्य म्हणते की तू का मला सांगितलं नाही की तुझं लग्न मोडलं म्हणून, तुझ्या हातामध्ये तर आता ती साखरपुड्याची अंगठी सुद्धा दिसत नाही.
तर ईश्वरी म्हणते की जसं तुम्ही लावण्या मॅडम अर्णव सरांचं तुमचं लग्न मोडले ते मला सांगितले नाही म्हणून मी तुम्हाला सुद्धा हे सांगितले नाही. तेव्हा आता लावण्या परत म्हणते की हे बघ ईश्वरी, तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल, म्हणजे ए एस आर आणि तू ए एस आरचा विचार कर, त्याची काळजी घे आणि नक्की त्याच्या मनामध्ये काय आहे हे फक्त तुलाच माहिती आहे आणि ईश्वरी तूच त्याला समजून घेऊ शकते. आणि हे बघ आता आम्ही कायमचे इथून जात आहे. आता लावण्याने तिची बॅग वगैरे पॅक केलेली असते आणि आता सर्वांचा निरोप घेऊन शेवटी ते तिथून जायला निघते. आजीच्या पाया पडते, अंजलीला सर्वांना मिठी मारते, कारण लावण्य आता बदलल्यामुळे सर्वजण लावण्यावर प्रेम करायला सुरुवात केलेली असतात. सर्वांशी आता अगदी छान असं नातं लावण्याचं झालेलं असतं. अर्णव आता लावण्याकडे बघत असतो, त्यालासुद्धा खूप वाईट वाटतं, परंतु तरीसुद्धा आता लावण्या ही अर्णवला त्याची काळजी घे असं बोलून आता तेथून जायला निघते आणि सर्वजण आता लावण्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर लावण्या म्हणते की हे बघा, जरीही लग्न मोडलं तरीसुद्धा अर्णवला त्याचा जाब तुम्ही विचारू नका, जे काही झाले ते आमच्या दोघांच्या निर्णयाने झालेले आहे आणि आता यापुढे मात्र मला जेव्हाही वाटेल तेव्हा मी हक्काने या फॅमिलीत येऊ शकते. त्यामुळं तेव्हा आता लावण्य ही कायमचं तिथून जायला निघते. त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वरीकडे घरी यायला निघलेला असतो आणि आता ईश्वरी मात्र ही बाथरूममध्ये असते आणि बाथरूममध्ये असताना ईश्वरीला असं वाटतं की नम्रता ताईच आहे, म्हणून ती आता नम्रताची चेष्टा करण्यासाठी, गंमत करण्यासाठी अगदी तिला टॉवेल मागत असते. कारण आता आणि तेथे अर्णव आलेला असतो, घरात तर कोणी नसते. आता अर्णवला असं वाटतं की नक्की ईश्वरी आतमधून काय मागत आहे आणि ईश्वरी आता टॉवेल मागते म्हणून अर्णव टॉवेल घेऊन जातो. तर आता ईश्वरी म्हणत असते की आता मात्र नम्रता तू माझ्याशी अशी फजिती केली तर मी तुला त्याची शिक्षा देणारच, म्हणून ती आता लगेच अगदी हाताला धरून आतमध्ये बाथरूममध्ये ओढून घेते आणि बघते तर काय, हा तर अर्णव. अर्णवला बघून आता ईश्वरी खूपच ओरडते. तेव्हा मित्रांनो आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांचा रोमांच आता बाथरूममध्ये कसा रंगतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.